आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूरमधील मुख्य बाजारात एका सराफा व्यावसायिकाला पिस्तुलाचा धाक दाखवून लुटण्यात आलं होतं. संबंधित तपास पुणे ग्रामीण पोलिसांनी यशस्वीरित्या करून आरोपींना जेरबंद केलंय. या संदर्भात आज पुणे ग्रामीण पोलिसांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांची आज शेवटची पत्रकार परिषद होती, पाहुयात.
गेल्या 28 तारखेला 28 जानेवारीला शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक दरोड्याचा प्रयत्न झाला होता. एका दागिन्याच्या दुकानावर दोन इसमांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये तिथं असलेला कर्मचारी हा इंजर्ड झाला होता आणि ह्या लोकांनी पळून जाताना हवेत फायर देखील केलं होतं. घटनेचा गंभीर लक्षात घेऊन आपण वेगवेगळे पथक यासाठी बनवले होते. आपल्या LCBच्या पथकला ह्या गुन्ह्याला उघडकीस करण्यामध्ये यश आलेलं आहे. एकंदरीत दोन आरोपी यामध्ये आपण निष्पन्न केले. शरद बन्सी मल्लाव वय 24 आणि सागर सोनलकर वय 23 असे दोन आरोपी आहेत. या दोन आरोपींकडनं आपण 3 पिस्टल आणि 2 राऊंड्स हे जप्त केलेत. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल देखील जप्त केली आहे. त्यातला सागर सोनलकर जो आहे तो सध्या ॲडमिट आहे. एका यांच्याकडे असलेल्या एका पिस्टलमधून झालेला फायर तो जमिनीला लागून रिफ्लेक्ट होऊन त्याला नाकाला इंजरी झालेली आहे. सध्या ससूनमध्ये तो ॲडमिट आहे, आउट ऑफ डेंजर आहे. तिकडनं डिस्चार्ज झाल्यानंतर त्याला आम्ही अटक करणार आहोत.
इतर काही गुन्ह्यांची उकल यांच्या माध्यमातून झाली आहे का? इतर काही गुन्हे यांनी केले?
सध्या तरी हाच गुन्हा दिसतोय, परंतु जुने यांचे रेकॉर्ड आहेत. शरद बन्सी मल्लाव हा तडीपार करण्यात आलेला होता. याच्यावर एकूण 7 गुन्हे आहेत आणि सागर सोनलकर याच्यावर टोटल 2 गुन्हे आहेत. चालेल, thank you.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.